नमस्कार, आपण पाहतायत Thalak varta. Badlapur शहरात अनेक ठिकाणी महानगर गॅसचा मनमानी कारभार पाहायला मिळतोय. ऐन पावसात बदलापूर शहरामध्ये अनेक ठिकाणी रस्ते खोदून कामाला सुरुवात केली जाते, परंतु पावसामध्ये अशा प्रकारची परवानगीच नसल्याने नगर परिषदेने महानगर गॅसला परवानगी दिलीच कशी, असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय. खरं तर ऐन पावसात हे काम सुरू झाल्याने याचा मोठा फटका सर्वसामान्य जनतेला बसताना पाहायला मिळतोय. आधीच बदलापूर शहरात रस्त्यावर खड्डे आणि त्यात नगरपालिकेचे चांगले रस्ते खोदून जणू काही अपघात करण्याची सुपारीच घेतली की काय, असा प्रश्न आता उपस्थित होतोय. डॉन बॉस्को शाळेसमोरच महानगर गॅसचे खोदकाम सुरू असून त्यामुळे मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक जाम होत असल्याने लहान मुलांचे मोठे हाल होत आहेत. त्यातच दुसरीकडे चर्च रोडवरच राईट साईडला ट्रेंचचे काम पूर्ण ओपन असून गेल्या 2 दिवसांपासून तिथला खड्डा अजूनही बुजवला गेला नाही. याच विरुद्ध आवाज उठवलाय समाजसेवक सुरेश साळवे यांनी. येणाऱ्या काळात जर महानगर गॅसचा मनमानी कारभार थांबला नाही तर लवकरच आमरण उपोषण करू, असा इशारा त्यांनी दिला. आता प्रशासन त्यांची मागणी मान्य करतंय का हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. प्रतिनिधी अनिकेत सोनावणे, Thalak varta, Badlapur.
नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहताय Thalak varta. ठळक वार्ताने काही दिवसांअगोदरच महानगर गॅसची जी पोलखोल होती त्या विरुद्ध एक बातमी लावली होती आणि परंतु जर आपण पाहिलं तर संपूर्ण बदलापूर शहरातच जणू काही चांगल्या रस्त्याची नासधूस करायचा कॉन्ट्रॅक्टच जणू काही महानगर गॅसने घेतलाय का, असा प्रश्न जो आहे तो उपस्थित होतोय. सध्या मी आहे बदलापूरमधील रमेशवाडी या ठिकाणी. खरं तर या ठिकाणी आपण पाहिलं तर पुन्हा एकदा रस्ते जे आहेत ते खोदून ठेवलेत आणि हा जो गजबजलेला एरिया पाहायला मिळतो, बाजूलाच शाळा असल्याने दुपारच्या वेळेस मोठ्या संख्येने या ठिकाणी ट्रॅफिक पाहायला मिळते आणि त्यातच जर आपण पाहिलं तर रस्ते अशा प्रकारे खोदून ठेवलेत, त्यामुळे नागरिकांना शाळेच्या वेळेस, सकाळच्या वेळेस तसेच दुपारच्या वेळेस अनेक समस्यांना सामोरे जावं लागतं. खरं तर जर पाहिलं तर संपूर्ण शहरामध्ये अशा प्रकारचे रस्ते खोदून त्यानंतर त्यांची डागडुजी योग्यरित्या केलं जात नाही आणि त्यामुळे नाहकांना, जे नागरिक आहेत त्यांना नाहक असा त्रास होतो. याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत सुरेश साळवे असणार आहेत. काय सांगाल, पुन्हा एकदा अशा प्रकारे रस्ते खोदून महानगर गॅसचा जो मनमानी कारभार चालू आहे, काय अधिक माहिती?
नमस्कार. पहिला ठळक वार्ताचा मी खूप खूप आभार मानतो, त्यांनी या विषय मांडला आणि माझ्यासमोर आले. तर विषय असा आहे, महानगर गॅसनी परवाच्या दिवशी आम्ही तिथं न्यूज लावलेली, तिथं महानगर गॅसनी खोदून ठेवलेलं आणि त्या पाईपावर रेती नाही, सुपरवायझर नाही, लेबर नाही. आणि आता इथं भर दिवसा शाळा चालू असताना ट्रॉफिक होती, शाळेच्या समोरच गेट ओपन करून ठेवलं यांनी खोदकाम करून. एक साईडला 4 दिवस झाले ट्रेन चालू आहे एक साईडला, तिथं ती ट्रेन बुजवली नाही, लगेच दुसऱ्या ठिकाणी यांनी खोदकाम चालू केलेलं आहे. आता तो पाईप तिथं बघा, तो पाईप दाखवा साहेब, तो पाईप तिथं टाकलेला आहे. त्या पाईपाची डीप पण कमी आहे, त्या पाईपावर रेती पण नाही. म्हणजे पूर्ण नियम महानगरचे पूर्ण कॉन्ट्रॅक्टर धाब्यावर बसून आपलं मरमर्जीने काम चालू आहे याचं.
जसं की आपण प्रश्न उचलला होता की पावसामध्ये अशा प्रकारची कामं करायची परवानगीच नसते, परंतु नियम धाब्यावर बसवत अशा प्रकारे निकृष्ट दर्जाचं काम आपल्याला पाहायला मिळतंय. खरं तर चांगले रस्ते खोदून या ठिकाणी जर आपण पाहिलं तर निकृष्ट दर्जाचं काम चलाऊ बांधकाम या ठिकाणी केलं जातं आणि वापस यामुळे नागरिकांना जो आहे तो मोठ्या संख्येने वाहतुकीला सामोरे जावं लागतं. तुमची पुढची मागणी काय असणार आहे आणि कशा प्रकारे तुम्ही पुढचं पाऊल तुम्ही उचलणार आहात?
वारंवार महानगरला पण फोटो कॉपी वगैरे पाठवली की तुमचे कामं असे वेगळ्या पद्धतीने चालतात, महानगरच्या नियमाप्रमाणे चालत नाही. तरी वरचे अधिकारी KDMC zone, Kalyan KDMC zone महानगर गॅसचा अधिकारी जोबिन जॉन्सन असं त्या अधिकारीचं नाव आहे. तो अधिकारी खूपच दुर्लक्ष करतोय आणि कॉन्ट्रॅक्टरला ना पूर्ण मदत करतोय. त्या वारंवार त्यांना सांगून सुद्धा ते कळत नाही. बाबा इथं वेगळ्या पद्धतीने काम चालू आहे, लेबर लोक काम करतात, सुपरवायझर नाही, थर्ड पार्टी नाही, बॅरिगेट नाही. जिथं येण्या जाण्याचा सोसायटीचा शाळेचा रस्ता आहे तिथं प्लेट टाकलेली नाही, येण्या जाण्यासाठी प्लेट पाहिजे होती ती प्लेट टाकलेली नाही. तिथं नाला रोड क्रॉसिंग केली, त्या रोड क्रॉसिंगची पण डीप कमी आहे, तिथं पण महानगरच्या नियमाप्रमाणे ते काम पण नाही झालेलं. वारंवार त्यांना सांगून सुद्धा जोबिन वरिष्ठ अधिकारी महानगरचे हे कुठंच काही करत नाही.
पुढचं पाऊल काय असणार?
दोन वेळेस मी त्यांना सांगितलेलं आहे. आता तिसऱ्यांदा आम्ही महानगर गॅसला आणि नगरपालिकेला लेटर देऊन उपोषणाला बसणार आहे.
जोपर्यंत मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत
तोपर्यंत मी उपोषण बसणार आहे. आणि महानगरनी जेवढं पण खोदकाम केलेलं आहे ते रिओपन करून त्याची शहानिशा करून परत ते बुजवण्यात येतं. तोपर्यंत महानगर गॅसचं परमिशन नगरपालिकेने तात्काळ बंद करावं.
निश्चितच आपण पाहिलं तर बाजूलाच चर्च आहे, तसंच बाजूला शाळा देखील असल्याने या ठिकाणी वाहतूक जी असते ती मोठ्या संख्येने होते. परंतु अशा प्रकारे जर या ठिकाणी रस्ते खोदण्याचं काम जर महानगर गॅस जर करत आहे आणि तेही ऐन पावसाळ्यामध्ये त्यांना परवानगीच नसते, असा आरोप जो आहे तो सुरेश साळवे यांनी केलेला आहे. आणि जर येणाऱ्या काळामध्ये महानगरपालिकेचा हा महानगर गॅसचा हा जो कारभार आहे तो थांबला नाही तर येणाऱ्या काळात आम्ही आमरण उपोषण करू आणि जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही, असा इशाराच नगर परिषद तसेच महानगर गॅसला यावेळी त्यांनी दिलाय.